आस्था रोटी बँकेच्या वतीनं समाजातील कर्तृत्ववान महिलांचा महिलारत्न पुरस्कार प्रदान करून सन्मान करण्यात आला.
या कार्यक्रमासाठी अध्यक्षा मीना गायकवाड, ॲडव्होकेट नीता मंकनी, सुनीता भस्मे, बाळासाहेब वाघमारे, राजू हौशेट्टी, ब्रह्मा निकंबे या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करण्यात आलं. मान्यवरांचा सत्कार समारंभ झाल्यानंतर डॉक्टर मीना गायकवाड यांचं भाषण झालं. सुनीता भस्मे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. आस्था फाउंडेशनचे मार्गदर्शक राजू हौशेट्टी, विजय छंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचना हिरेमठ, छाया गंगणे, स्नेहा वनकुद्रे, स्नेहा मेहता, पुष्कर पुकाळे, ज्योत्स्ना सोलापूरकर, मंगल पांढरे, विद्या माने, रेणुका कांबळे, अनिता तालिकोटी, सुरेखा पाटील, नीता नीता संगीता छंचुरे, अनिल तालिकोटी आदींची यावेळी उपस्थिती होती. सोलापूरमधील निराधार आश्रम, अंध, अपंग व निराधार आजीबरोबर विविध खेळांचं आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी आजींना बक्षीस म्हणून स्टील डबा व पाण्याची बॉटल देण्यात आली. तसंच सोलापुरातील चार कर्तव्यदक्ष महिलांचा सत्कार यावेळी करण्यात आला. सुवर्ण काळे, सुनीता गडदे, रेणुका जाधव, मधुरा कुरुलकर यांना महिलारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सूत्रसंचालन प्रवीण हटकर व ज्योत्स्ना सोलापूरकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन पुष्कर पुकाळे यांनी केलं.
सावित्रीबाईंचा फोटो इथे ठेवला होता. बऱ्याच वेळेला म्हणजे थोडंसं अज्ञान असेल किंवा शाळांमधून सुद्धा सरस्वतीचा फोटो ठेवतात की ज्याच्याबद्दल आपल्याला फारसं माहिती नाहीये. पण ज्या सावित्रीबाईंमुळे आज मी इथं आहे किंवा आपण सगळ्याजणी इथं आहोत किंवा एक मोकळा श्वास आपण घेत आहोत की ज्या सावित्रीबाईंनी महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या कार्याला सहकार्य केलं आणि ज्यांच्यामुळं म्हणजे त्या पहिल्या स्त्री शिक्षिका आहेत आणि पुण्याच्या म्हणजे सगळा हा इतिहास आपल्याला माहिती आहे. आठ मार्चला का महिला दिन मानायचा हाही इतिहास माहिती आहे.
आपण धावपळ करतो, कामं निभावतो, आनंदाने करतो, रुसून रागूनही करतो, परंतु आज प्रत्येकजण गेममध्ये इतकं समर्पित भावनेने आणि घरातले सगळे टेन्शन विसरून खूप आनंदाने खेळताना दिसल्या. हा आनंद चिरंतन आनंद देणारा असतो. स्पर्धा म्हटलं की पहिला दुसरा नंबर येणार, पण स्पर्धेत जो जो भाग घेतो तो बक्षिसाला पात्रच असतो. आज महिला दिनाच्या निमित्तानं महिला दिन तर आठ तारखेला झाला, परंतु मला काय वाटतं, ज्या महिला समर्पण करतात, त्यागाला पात्र होतात, त्या महिलांना त्यांचा दिन हा तीनशे पासष्ट दिवस असला पाहिजे.